नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासतोय मित्रांनो. आणि आज पुन्हा एकदा इतिहास या विषयाच्या संदर्भातील इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा मित्रांनो, इतिहास या विषयाच्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय तो संकल्पना चित्र पूर्ण करा. हा देखील समजला, लक्षात आला आणि अभ्यास असेल तर सहज आणि कमी वेळेमध्ये चांगले मार्क मिळवून देणारा प्रश्न म्हणजे संकल्पना चित्राचा प्रश्न आहे. यापूर्वी आपण नकाशा वाचनाच्या संदर्भातले प्रश्न अभ्यासले होते, आज संकल्पना चित्राच्या संदर्भातले प्रश्न अभ्यासतो. हे सगळे प्रश्न प्रत्येक प्रकरणातल्या आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका या सगळ्यांचा विचार करून शोधलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी हे महत्त्वाचे असणार आहे. चला मित्रांनो, पाहूयात संकल्पना चित्र चार गुणांचं. मला वाटतंय इतिहासामध्ये याला जास्त गुण आहे. तर या संकल्पना चित्रांच्या संदर्भात जर विचार केला तर कोणते संकल्पना चित्र तुम्हाला अभ्यासायचे आहेत, लक्षात घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित अभ्यास करून जायचे. त्यामध्ये भौगोलिक शोध ज्या व्यक्तीने लावलेले आहेत त्यांच्या संदर्भातले नावं देतात आणि कोणते शोध लावले त्याने ते आपल्याला ह्या चौकोनांमध्ये लिहायचं असतं. काही वेळेस शोध जे लावलेले आहेत त्या शोधांची नावं येतील, तो शोध कोणी लावला त्याचं नाव तुम्हाला चौकोनामध्ये लिहावं लागेल. बाहेर काय घटक दिला आहे त्याच्यावर डिपेंड आहे, आतमध्ये चौकोनामध्ये काय लिहायचं असेल तर याची माहिती घेऊन ठेवा. आता एक आणखी प्रश्न आता मला आठवला की बरेचसे विद्यार्थी म्हणतात, सर तुम्ही फक्त प्रश्न सांगताय प्रश्न सांगताय, उत्तरही त्याच्यासोबत सांगा म्हणजे आम्हाला काम सोपं होईल. मित्रांनो, हे काम सोपं करण्याचा घटकच नाही आहे. मी आत्तापर्यंत खूप सगळे व्हिडिओ बनवले, सगळ्यांमध्ये माहिती सांगितलेली आहे, परंतु तुम्ही विचार करा, तुम्ही त्या व्हिडिओ ऐकल्यानंतर किती त्या व्हिडिओमधले उत्तरं तुमच्या लक्षात आहेत. ही सगळी उत्तरं माझ्या लक्षात आहेत कारण मी शोधलेली आहेत, मी त्याचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला डायरेक्ट असे घटक मिळाले की ते लक्षात राहणार नाही आहेत. मी प्रश्न देण्याचं काम करतोय, त्याचे उत्तरं शोधून अभ्यास करण्याचं काम तुम्हालाच करावं लागेल. हे तुमचं काम आहे आणि हे तुम्हालाच पार पाडावं लागेल. हे कमी कसं करता येईल, कमी त्रासामध्ये कसं पूर्ण होईल याच्यासाठी मी तुम्हाला क्वेश्चन देतोय. मग तुम्हालाही त्या पद्धतीने विचार करावा लागेल, उत्तरं तुम्हालाच शोधावी लागतील. सगळ्याच गोष्टीसाठी दुसऱ्यांवरती किंवा इतरांवरती डिपेंड राहू नका, त्याने तुम्हाला फायदा होत नाही, समोरच्याला फायदा होत असतो. सो या गोष्टीचा विचार नक्की करा. चला पुढचा पाहूयात. वसाहतवाद फोफावण्याची कारणं दिली जातात मध्ये आणि बरेचसे कारणं आहेत, त्याच्यापैकी कोणतीही चार कारणं तुम्ही साईडला लिहायची, त्याच्यासाठी चार मार्क मिळून जातात.
यानंतर नेक्स्ट पुढचा संकल्पना चित्र आहे मुंबईमधील भेटी. असे काही वेळेस जर जास्त मुद्दे असतील तर त्याच्यातले काही घटक देतात की जे सहज विद्यार्थी लिहू शकतील, त्याचे काही घटक ऑलरेडी ते देतात, बाकीचे तुम्हाला सांगायला सांग लागतं किंवा इथं मांडावे लागतात. तर किती मांडायचे ते चारच तुम्हाला मांडायचे, पण ते चार जे आहेत ते शोधावे लागतील, अभ्यास करावे लागतील. काही प्रश्नांमध्ये असं होईल तुम्ही पाठ केलेले चार असतील आणि त्याच्यात चार मधले आता समजा मुंबई बेट तुम्ही पाठ केले, वडाळा केले, माझल माझगाव केले, हेच पाठ केले होते आणि ते मुळात तर तिथं दिलेले आहेत, उरलेले तुम्हाला सांगायचे, उरलेले केलेच नाही, होईल ना असं. त्यामुळं काही घटक असे आहेत की जे जास्त मुद्द्यांच्या स्वरूपात आहे तर तेही पाठ करून ठेवा. कुठला घटक कधी परीक्षेला तुमच्यासमोर येईल आणि कुठला ओळखायला लागेल सांगता येणार नाही, सो डिटेलमध्ये त्याची माहिती असावी. यानंतर आता मी सगळे सुरुवातीला पुस्तकामध्ये दिलेले घेतलेले आहेत कारण ते फार कमी आहेत. ॲक्च्युली प्रत्येक प्रकरणात एक एकच दिलेलं आहे पुस्तकामध्ये, तर ते आपण पहिलं करूयात. त्याच्यातला एखाद दोन तरी पुस्तकातले बोर्ड परीक्षेला येऊ शकतात, सो आपण त्याचा अभ्यास करूयात आणि मग राहिलेल्या इतर काही नवीन जे आहेत त्याचीही आपण समावेश करणार. त्यामध्ये आहे गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्ते, कोण कोण त्याच्यामध्ये सहभागी झालं होतं त्यांची नावं विचारलेली. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे सार्क समोरील आव्हाने. सार्क संघटना आहे तर त्या सार्क संघटनेसमोरील आव्हान इथं चार दिलेले आहेत, याच्या व्यतिरिक्त चार आपल्याला लिहायचे आहेत. मी सांगितलं की मुद्दे जेव्हा जास्त असतात तेव्हा कधी कोणत्या मुद्दा तुम्हाला लिहून येईल आणि उरलेले ओळखायला लागेल हे सांगता येणार नाही. सो त्यामुळे सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. यानंतर आहे सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणं काय कारणं आहेत, चार कारणं तुम्हाला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा क्वेश्चन आहे क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार. हाही प्रश्न बोर्ड परीक्षेला येऊन गेलेला आहे, त्यामुळं मी म्हटलं की तुम्हाला पुस्तकातले इम्पॉर्टंट आहेत त्याच्यातले एक दोन तरी येऊ शकतात, त्यामुळे त्यांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. हे सगळे आपण घेतलेलेच आहे पुस्तकात. याच्या व्यतिरिक्त आणखी कोणते करावे लागतील, जसं सार्क संघटना आहे त्याचे देश विचारले जातील, आव्हानं ऑलरेडी आपण याच्या पुढे घेतली होती. सार्क संघटनेतील देशांची नावं विचारतील, ते नावं तुम्हाला माहिती असली पाहिजे. यानंतर साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे, कारणं जे आहेत, कारणांचे प्रश्न तुम्ही इतर ठिकाणी केलेलाच असेल तर कारणांचं चित्र तयार करायला फार सोपं जाईल तुम्हाला, पण त्या प्रश्नांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. यानंतर आहे नानासाहेबांनी इंग्रजांविरुद्ध उभा केलेल्या चतुरसंघ कोणता होता, ते चार घटक तुम्हाला ह्या ठिकाणी लिहून कंप्लीट करायचे आहे. असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. यानंतर नेक्स्ट, भारतातील क्रांतिकारक व त्यांच्या संघटना किंवा त्यांच्याशी संबंधित संघटना ह्याही घटकावरती प्रश्न येतो. बाजूला कुठेतरी तुम्हाला ते क्रांतिकारक देतील आणि त्याची संघटना आतमधील चौकोनात लिहावी लागेल किंवा चौकोनाच्या बाहेर संघटना देतील, आतमध्ये त्या क्रांतिकारकाचं नाव लिहायला लागेल. यानंतर आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या लढ्यातील नेतृत्व करणाऱ्यांची नावं किंवा अठराशे सत्तावन्नच्या लढ्याची कारणं किंवा परिणाम याच्यावरती अभ्यास तुम्ही इतर ठिकाणी केला असेल तर इथं त्याच्यावरती काही कारणं विचारू द्या, परिणाम विचारू द्या, त्याचे नेतृत्व करणारे लोक विचारू द्या, उत्तर तुम्हाला लिहिता येऊ शकतात. प्रश्न प्रॉपर अभ्यास, प्रश्न कुठेही विचारू द्या, उत्तर आपल्याला लिहिता येईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण संकल्पना चित्र या संदर्भातील प्रश्नाचा अभ्यास केलेला आहे. या व्यतिरिक्त राहिलेल्या इतर प्रश्नांचाही अभ्यास आपण नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.